लय गर्दी आहे, फुल गर्दी, हाऊस फुल ऊपर. नमस्कार मंडळी, कशात मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. एकविरामाई सकाळ, सकाळचे वाजले आहेत आता 7, 7:15 व्हायला आल्यात. मस्तपैकी सगळी जण आहे बघा, फुल भगवा. आज कार्लागड भगवा रंगान सजणार आहे, एकदम अख्खा भगवामय दिसणार आहे. गुलाल बिलाल फुल धमाल मजा मस्ती असेल. बेंड बिंड आलेली आहे तिथे पालखीजवळ सकाळी सकाळी. आणखीन आरती नाही झाली, सो आता दर्शनाला जाणार आहे सर्व एकत्र पालखी.
गाडीचं 500.
500 दे.
तुझं दे. काय देऊ, 500 देत नाही ना.
प्लस अध्यक्ष.
ओ.
आमचा अध्यक्ष महोदय.
कुठला अध्यक्ष?
ग्रुपचा आमचा 8 जणांचा.
पोरं कमी आहे आपली, 15.
पोरं कमी झाले, अध्यक्ष फक्त झाला.
अध्यक्ष.
पोरांवर ढकलते direct.
नियोजन बरोबर नाही. बरं पालतात एक आला पहिल्याच दिवशी तो व्हिडिओ काढून घ्या.
तर आता मस्त की दर्शन घेऊ चला पालखीजवळ आणि बघू पुढे कंटिन्यू करू.
मला सांगते मी.
फुल धमाल. हा?
नाही त्याने शमले परंतु न बोले काही काही विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पाऊस नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवली सर्वज्ञ तारक संजीवनी जय देवी जय देवी. होसी निराशा पेक्षापासून सोडी
सोडली भोपाशा अंबे तुझ वाचून आपण पूर्वीला.
नाही, बरोबर आहे का बघ. गाईस, तर आता आम्ही पोचल्या वरती तिसगावच्या पालखीचा, आई माऊलीचा पोचलो आहे. आता बघू कसा काय वरती माहोल तयार करा. ओटू माध्यमाशा सगळी साफ कारण हे चालतील आज. बघू बोलत्या जो होएगा वो देख लेंगे. इथूनच दर्शन घ्या आईचा तुम्ही सुद्धा, ज्यांना पॉसिबल नाही होत जल्दी यायला. ऍक्च्युली दर्शन आम्हाला सुद्धा नाही भेटलेलं आहे आज यावर्षी पहिल्यांदा, कारण की खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे. आणि इकडे हा, इथे आपला एक मित्र एक करण भाऊचा, तो पण नाही आहे. आणि विषय असा झाला की ते बघा काय विषय आहे, का बेंड पण नाही जास्ती वाजवले. तेव्हा वरती दिसतोय का, मधुमाशांचा पोळा आहे, पोळा ना नुसता चोळा काम करील आमचा चोळा, नुसती चोळा चोली आणायची वेळ येईल, त्याच्यामुळे वाजवला नाही. नाही तर बॅगा खांद्यावर घेऊन पल्लाला सुटली.
हा चला मग आता जाऊ खाली जेवायला. काय बघू आज
नॉन
नॉनव्हेज. आईच बघा ही गर्दी बघा, उतरताना गर्दी आवरी लागली, इथपर्यंत मधल्या रस्त्यापर्यंत आलो तरी गर्दी जात नाही. काय बोलतो मुकेश म्हात्रे?
नाही, जय एकवीरा.
हा हो, तुमच्या या खूबसूरतीचा राज काय?
अरे तो नाही सांगू शकत, तो सिक्रेट आहे.
कधी पोचू खाली दालमुंडी? हा
नाही नाही, मी नाही खात, मी शुद्ध शाकाहारी आहे.
येस ओके चला. देश वरती फुल गर्दी, वरती लय गर्दी आहे, फुल गर्दी, हाऊस फुल ऊपर.
हिंदी आती है,
चप्पा है ऊपर बहुत गर्दी है बोला. हिंदी आते है उनको ये भाई. हो
हिंदी आती है हमको भी, इंग्लिश आती है हमको भी, इंग्लिश आती है.
पिसाळले आपल्यावरती, एन्जॉय करून दे.
ते घेऊ फुकाचा भेटला ना
हे बघ
तर गाई आता मी फुग फुगू जाऊ. देख रे देख, गाई त्यांनी चोरलं, त्या दुकानाले त्यांनी चोरून घेतले.
दारू दारू वाचलं काय त्याच? दाना विसला ना. ए माझ्या पोऱ्याला चाललोय घरा.
हे गाड्या सुटल्या, सुट्टा निकाल.
निका सुट्टा, चला काय सुटला.
करू का बंद?
मंडळी जेवायला बसलोय. इकडे बघा कसा काम दालमुंडे काय मटण वाटत, यो चिकन दालमुंडी आणि मटण.
कोंबडा पीस पाहिजे ना.
आणि इकडे जेवायला भात बसलो आम्ही सगळी. भाजीला काय परिस्थिती होती सांग जरा, कोण होता का बघायला?
एकदम मस्त आहे, कोणीच नव्हता, कोणी स्त्री बी नाही भाजीला.
आज गर्दी नाही, नाही तर रोज भाजीच्या लाईनीला 5-6 लाईनी, आज मटणाच्या लाईनीला लाईन आहे. या काही जेवायला 3 दिवसानंतर लाईन होती, पण तुम्ही VIP घेतला, मला माहिती आहे ना.
तुझ्या लाईन नाही, लाईन होती लावली नाही, आपल्याला डायरेक्ट भेटला.
खरं
मग काम पच्चीस.
चला मग जेवतो काही जणांनी, तयारीला लागतो.
ए बोल ना आता.
तू कर, तू गाईस तर आम्ही चाललो आता घरी.
नमस्कार मंडळी.
आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे गाईस.
रस्त्याचा प्रवास, सुखरूप प्रवास.
आणि इथं मोठी वस्तू बसली होती, तिने दोनदांची जागा अडवली म्हणून त्याला पार तिकडे डिक्कीत चेपले.
हा
त्या कारणास्तव त्याची मी क्षमा मागतो. आणि
त्याला बी दाखव, त्याला बी घे.
त्याला सुरुवातीला दाखवू दे, लपू नको रे तू.
त्याला बी घे कसा बसवले मी दाखव.
बोजा
हे आपलं मुकेश
ए आपला भोजा आहे बाबा, इथे भोजा आहे आपला. ह्यो
भोजन
ना चक्का जाम केले बाईने तुमच्या पुरा.
भोजाचा पोरे हा.
निकळता आणि लावा दुसरं.
हा
नमस्कार मंडळी, आता आम्ही घरी चाललोय. आमचा ड्रायव्हर Harsh Patil, थोडा Harsh Patil गाडी चालवताना आम्हाला इथे काही जण जरा धगधग होत्या, पण आम्ही जाणार आहोत काही बी झाला तरी.
नाही तो नेल, तो
नेल हरीश नेल, नक्की नेल, कारण की
तो नक्कीच
आरएस किती 18 किती आरएस किती आलता तजुर्बा आहे तेरा?
हा.
तजुर्बा कितने झाल काय रे?
3-4 महिन्याचा.
3-4 मन मन का?
नाही, काय 2 वर्षापूर्वी झालं.
2 वर्ष बाबा.
चार्जिंग नाही विषय, 2 टक्के.
2 वर्ष पूर्वी झालं ना, गँग गँग करतोय हो.
अरे यार घे, 2% सांगतात तरी ऐकत नाही.
बेकार. तो आवाज तुम्ही मागच्या मध्ये बघा, तो आवाज करीत होता बघ तो पोऱ्या.
1% घे. बघ ना रे, इथून बघ चार्जिंग. कशी नाही यार.
कसा करतो?
जातो आता घरी आम्ही
इथून डायरेक्ट पहिले हो का?
आणि आम्हाला जराशी धगधग थोडी होते, पण जाऊ आम्ही कसं तरी.
ते धगधग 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 धगधग. जाऊ, असू दे, आपण भेटू पुढे.
भेटू.
चला.
नक्की. तर गाईस तुम्ही बघू शकता आता इथे आणि करण दोघं लिफ्ट मागतात इथे रस्त्यावर. पोलीस त्याला घेतात. आता एक रिक्षावाल्याने घेतले बघा. लिफ्ट मागू झालं त्याला हाकललं आम्ही. काहीच आता भेटलेला आहे आम्हाला सीएनजी पंप आणि आम्ही आता फुल करणार आहे सीएनजी आणि एसी लावून जाणार आहे. एसी भेंडी खर्च.
एसी लगा के भाई.
आम्ही लावू एसी म्हणलं तुझे इकडे शेती.
बादशाह बोलते बादशाह. यो बघा मामा मला बाजूला गाडी लावून सांगतोय.
मी आता येतो जरा बाथरूमशी.
कल्लू भाई कल्लू.
Kallu Kallu black currant chocolate, dark chocolate and
या गाडी sandwich खायला घरी जाता आता करण शेटने केलेली आहे सोय.
सोय होय करण शेट.
बिड्डा मोडले साप.
बाबू बोकन हो काय आवडतं?
भाऊ गोव्याला चालले, त्या खुशीन खाऊचा मला.
उलट याही 500-500 झाला पाहिजे. भाऊचा खर्च अरे त्या नाही. हे धीरा चीज मार, चीज टाक वरती.
चीज नाही चिली चीज टॉस.
मग ह्यो काय चीज चीज नाही मग काय यार ते?
नाही नाही, साधच द्या.
नाही रे, डबल चीज दे.
कुठलंच बाल
काय तू खाल्ला तुझा तू मारव.
कोणला दूध दे मा त्या लगेच तुला इथं मारला बस काय.
ती सेटर घे खाली, ती बरोबर मारव.
खाली घे चल. याला डायरेक्ट
काय कल्लू काय?
त्या 50 रुपये विसले रे तिकडं.
चला.
काय चालू.
50 नाही, 20च रुपये, 20च रुपये बिसलेरी तिकडे.
करण भाऊ घरी चाललेले आहेत.
पहिला ह्यो किचन टाकू दे.
मुकेश भाईचा खास मित्र झालाय या हल्लीच्या काळामध्ये हो.
परत एकदा बाय.
ए चल चल रे.
अरे टेन्शन, घाम फुटलेला मी करू ना काही नाही.
ए काय करे नाही,
मला झोप आलती पण ह्यो गाडी चालत झोपलो नाही मी.
थांब ना, त्या माझ्या त्याच्या चिकन नेलं गद्दारी करतो माझ्या. ठेव या, थांब रे, मागच्या गाडीले करण थांब, चल.
100 काय तर ह्यो माझा घर आहे, कधी पण या जेवायला, कधी पण या जेवायला.
ए,
चल बाबा.
चल भाऊ, मारू नको मारू नको थवाडे
ए
मारू नको ना.
तुमच्या आई. हा.
नाच ना भावा.
नाचा रे नाचा.
गावाजवळ लाव.
गावाजवळ म्हणून यायले ना.
याला काय गाणी बसतात.
नाही तर पाखरा लावा आता, पाखरा.
हे गाणे मला पटकन ले, स्वतः लावा लागले.
आता आता परत वाढले.
साऊथ लाव ना.
अरे लय. आता आम्ही नेवाली नाक्यावरती पोहोचलोय आणि बघा, हा आहे आमचा ड्रायव्हर. आम्ही याला
ड्रायव्हर ठेवलेला आम्ही.
ड्रायव्हर.
2-3 दिवसासाठी याला ड्रायव्हर म्हणून आम्ही कामावरती ठेवलेला. आता आम्ही चाललो घरा आणि आमची पब्लिक बघा खुश झाली, नुसती खुश, पक्की खुश झाली आहे.
गाणी लावले आता.
गाडी आहे का, किती सुंदर आहे.
ब्लॉग
बा बाबा.
तर गाईज, पोहोचलेलो आहे घराकडे आता. 2-3 मिनिटाच्या अंतरावरती घर आहे. कसं वाटलं ब्लॉग पालखीचे, कमेंट मध्ये सांगा. Thank you so much Sanket Gaikwad, अध्यक्ष आमचे पालखीचे भाऊ. एक नंबर सोय नवीन पोरं सोबत घेतली होती. वाटले नव्हते एवढे सर्व मजा मस्ती करतील ते. ज्या मजा केली यांनी माझ्यासोबत, माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या ब्लॉगमध्ये, कारण की मी प्रत्येकाला चान्स देत असतो पुढे येण्याचा. बाकी ज्याचा त्याच्यावरती राहिला, कोणाला पुढे जायचं, कोणाला मागे यायचं, कसं करायचं. तसं आज माझ्या भावांनी साथ दिली एकदम गंभीर. आता ते बोलतील काय ते ब्लॉग एंड करताना. बोल भावा.
तर भाऊ, आता आम्ही भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये लवकरच.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये लवकरच कुठे जाऊ.
लवकर लवकर कुठेतरी जाताना भेटू म्हणजे.
पालखीला पालखीला
आणि तर आमच्या भावाला एकदम पुढे न्या आणि त्या लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळा करून ठेवा, इंस्टाला पण आणि युट्यूबला पण.
हा.
नाहीतर
भांडी.
अंडी भांडी सगळं.